श्री महासिद्ध देव यात्रेनिमित्त चंदूर येथे भव्य कुस्ती स्पर्धांचे यशस्वी आयोजन. श्री क्षेत्र चंदूर येथे महासिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त मौजे चंदूर ग्रामपंचायत, श्री राधाकृष्ण तालीम मंडळ चंदूर आणि कोल्हापूर जिल्हा आणि शहर कुस्ती असोसिएशन यांच्या मान्यतेने हातकणंगले, कागल आणि शिरोळ तालुक्यांसाठी मर्यादित भव्य कुस्ती स्पर्धा दोन हजार सव्वीसचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धा सोमवार दिनांक तीन जानेवारी ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान पार पडल्या असून मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सेमीफायनल कुस्त्या उत्साहात पार पडल्या. स्पर्धेचे आयोजन महासिद्ध कुस्ती मैदान चंदूर येथे करण्यात आले होते. परिसरातील कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घेतला. या कुस्ती स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर राहुल साहेब आवाडे आणि माननीय श्री महेश पाटील हे उपस्थित होते. तसेच स्नेहल अतुल कांबळे, बाबासाहेब देवाप्पा मुंगसुळे आणि श्री तुकाराम माने ग्रामसेवक यांची प्रमुख उपस्थिती लाभली. स्पर्धेमध्ये मठ तालीम आणि बाळासाहेब जाधव आखाडा, शांतीनगर हुपरी येथील मल्लांनी उत्कृष्ट कामगिरी करत यश संपादन केले. एच एफ डिलक्स ओपन गटाचा मानकरी पुरस्कार सुजित गिरीबुवा यांना देण्यात आला. वजन गटानुसार विजेते पुढील प्रमाणे: एकाहत्तर किलो केदार पुजारी प्रथम, प्रथमेश चिखले आणि विश्वजित गिरीबुवा तृतीय. पंचावन्न किलो ओम माळी प्रथम, आर्यन तराळ आणि समेत भंडारी तृतीय. पंचेचाळीस किलो समर्थ जाधव प्रथम, पस्तीस किलो समर्थ जाधव द्वितीय. सर्व विजयी मल्लांचे तसेच त्यांना घडवणारे कोच ओंकार लाड यांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करण्यात आले. या स्पर्धेसाठी श्री अमित रावसाहेब कुंभार, रेंदाळ हुपरी, भारतीय जनता पार्टी रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघ, आर के ग्रुप मानेनगर रेंदाळ यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.